महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, लोकमाता अहिल्यादेवी होळकर, राजमाता जिजाऊ भोसले आदी सर्व परिवर्तनशील विचारांचे महापुरुष आणि महामाता, आणि ज्या महापुरुषाचा हा जयंती उत्सव आपण या ठिकाणी साजरा करत आहोत, त्या भारताचे भाग्यविधाते, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते, भारतीय घटनेचे शिल्पकार, क्रांतीसूर्य, प्रज्ञासूर्य, ज्या महामानवांनी रक्ताचा एकही थेंब न सांडता हजारो वर्षाच्या गुलामगिरीतून तुम्हाला आणि मला मुक्त केलं, आणि ज्या मानवामुळे आज आपण एवढा नावारूपाला आपण आज या ठिकाणी उभे आहोत, ते महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दलित पॅन्थरचे संस्थापक शहीद नेते भाई संगारे, विद्रोही महाकवी पद्मश्री नामदेवदादा ढसाळ, पॅन्थर राजाभाऊ ढाले, प्राध्यापक पॅन्थर गंगाधर गाडेसाहेब, आणि ज्या एका नावाला आपण सर्वजण परिचित आहात, जी व्यक्ती आपल्या सर्वांच्या सुखादुखामध्ये, ज्या व्यक्तीने आपलं उभं आयुष्य त्या ठिकाणी वेचलं, याच कोरबा मिठागरमधली जनता, ज्या एका झोपडपट्टीमध्ये जन्मलेल्या माणसाला ज्यांनी या महाराष्ट्राच्या आंबेडकरी चळवळीचं एक मोठं बलाढ्य असं नेतृत्व बनवलं,
एक बॉटल देतो. त्यांना बोलवा ना.
ते युथ रिपब्लिकनचे संघटना प्रमुख, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख, आपल्या या विभागाचे माजी नगरसेवक,
नाही, तो आपला. इथे
मुंबई महानगरपालिकेचे अपक्षांचे गटनेते
पप्पा पण होते तुझे.
आणि ज्यांचं नाव फार अभिमानाने माझ्या नावापुढे लावतो, माझे वडील भीमरत्न पॅन्थर मनोजभाई संसारे यांच्यासुद्धा क्रांतिकारी पवित्र स्मृतीस मी क्रांतिकारी अभिवादन करतो.
हालू नको, मला पाणी पिऊ दे.
सर्वप्रथम तर मी आज या ठिकाणी न्यू स्टार मित्र मंडळ आणि करुणासागर बुद्धविहार, त्याच समवेत आदर्श रमाईनगर रमामातावाडी या ठिकाणच्या सगळं माझ्या नागरिकांना, माता भगिनींना, तरुणांना मी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या अशा लक्ष लक्ष शुभेच्छा देतो आणि हात जोडून सगळ्यांना जय भीम करतो.
जय भीम या शब्दामध्ये फार ताकद असते, त्याचा अनुभव आपल्याला आला असेल. खरं तर एखाद्या नवऱ्याची वरात काढावी तशी सचिनने आमची वरात काढली, नाक्यापासून ढोल वगैरे फटाके लावत. पण ती वरात याच्यासाठी काढली कारण का आम्ही वॉर्ड ऑफिसमध्ये जाऊन त्या अधिकाऱ्यांची सुद्धा अशीच वरात काढली होती. खरं तर मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की आजही आपल्या कोरबा मिठागरच्या लोकांना बेसिक सुविधांसाठी या ठिकाणी लढावं लागतं. आज आपल्या विभागामध्ये 40-40 वर्ष झाले आमदार आहेत, माजी नगरसेविका आहे, विविध पक्ष त्या ठिकाणी काम करतात. मग एवढं जर सगळ्या गोष्टी आहेत तर मग नागरिकांना त्रास का? का म्हणून आम्हाला वेळेवर पाणी मिळत नाही? का म्हणून आम्हाला आमची जी शौचालय आहेत ती चांगली नाहीत? का म्हणून आमच्याच कोरबा मिठागरच्या झोपडपट्टीच्या लाईट त्या ठिकाणी त्यांची कटिंग करण्यात येते? का म्हणून थोडा जरी पाऊस पडला तरी आमची गटारं हमखास तुंबतात, आम्हाला साधं रस्त्यावरतून जायला सुद्धा पाण्यातून जावं लागतं. या गोष्टीचा जेव्हा मी विचार करतो तेव्हा एक उत्तर मला असं मिळतं की या कोरबा मिठागरला वाली उरलेला नाही. आता जी काही लोक स्वतःला तथाकथित आम्ही कोरबा मिठागरचे नेते आहोत, आम्ही लीडर आहोत असे म्हणतात, ते निव्वळ आणि निव्वळ आपला खिसा भरण्यासाठी आणि दलाली करण्यासाठी, भडवेगिरी करण्यासाठी म्हणून काम करतात. तुमच्या हितासाठी कोणीही काम करत नाही. मी पाठपुरावा केला, जेव्हा तुम्ही माझ्याजवळ आलात तुम्ही म्हणला पाणी येत नाही, तर आधी कोणी प्रश्न असं विचारतं की तुमच्याकडे बिलं आहेत का? बिलं असतील तर मग आम्ही अधिकाऱ्यांशी बोलू, बिलं नसतील तर मग आम्ही काय लढू शकत नाही, बोलू शकत नाही. तुम्ही कनेक्शन घ्या, माझ्या माणसांकडून कनेक्शन घ्या, म्हणजे तुम्हाला पाणी येईल. जेव्हा सचिन माझ्याजवळ आला, काही महिला या ठिकाणच्या आल्यात, मी सचिनला त्यावेळेसच बोललो, बिल असो किंवा नसो पाणी आलं पाहिजे, आणि जर काय पाणी आलं नाही तर वॉर्ड ऑफिसरला का आम्ही जगू देणार नाही, आम्ही त्या ठिकाणी आंदोलनाला बसू. ही भूमिका आधीपासून आमची होती.
आता सगळ्यांना असं वाटत असेल की बाबा अनिकेत संसारेमुळेच सगळं झालं, पण खरं अभिनंदन मला तुमच्या सगळ्यांचं करायचं आहे, कारण का तुमची जर एकी नसती ना आणि तुम्ही जर या गोष्टीचा फॉलोअप घेतला नसता, मग ते राहुल सातपुते असतील, विजय पवार साहेब असतील, सचिन असेल, आकाश असेल, अजून या ठिकाणच्या इवन सचिनची बायकोसुद्धा जिने फार फॉलोअप घेतला त्या गोष्टीचा, आणि तुम्ही महिला, हे तुमच्यामुळे हे काम झालं. आम्ही तर निमित्त मात्र असतो, पण तुम्ही जर नसता तर ते आंदोलन त्या ठिकाणी ते झालं नसतं. पण तुम्हाला खरंच पाणी येतंय ना? नाही तर माहीत पडलं सत्कार झाला आणि उद्यापासून पाणी बंद. कारण का आमचं असं होतं, तो नायक पिक्चर बघितला का तुम्ही, अनिल कपूर, 2 दिन में बिजली आनी चाहिए, 2 दिन में काट डालो. आम्ही बाबा तसले राजकारणी नाही. आम्ही सुद्धा तुमच्यासारखे ज्या झोपडपट्टीमध्ये माझ्या वडिलांचं आयुष्य गेलं, या झोपडपट्टीमध्ये त्यांचा जन्म झाला, लहानाचे मोठे इथे झाले, ही सगळी लोकं जे तुम्हाला आज दिसतात आहे ती सगळी या झोपडपट्टीमध्ये जन्माला आली, इथेच आम्ही राहतो. जो त्रासाला तुम्हाला सामोरं जावं लागतं त्याच त्रासाला माझ्या आजीला सामोरं जावं लागतं, माझ्या कुटुंबातल्या लोकांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं. म्हणून भाई म्हणायचे की तुमचा जो त्रास आहे, तुमचा त्रास तो आमचा त्रास आहे, माझं दुःख हे तुमचं आहे, तुमचं दुःख ते माझं आहे. आणि मी विनंती करतो, सचिनला विनंती करतो विशेषतः की ज्या प्रकारे तू आदर्श रमाईनगर, मानूरवाडी आणि रमामातावाडीच्या असणाऱ्या पाण्याच्या समस्यांसाठी तू लढतोयस, त्याचा पाठपुरावा करतोयस, हा same pattern, panther style pattern तू वॉर्ड क्रमांक 181 मध्ये त्या ठिकाणी वापरावा. कारण का या पूर्ण कोरबा मिठागरमध्ये लोक फार त्रस्त आहेत. मी काही निवडणुकीला उभा नाही, मी तुमच्याकडे मत मागायला आलेलो नाही, पण तरी सुद्धा मला असं वाटतं की माझ्या कोरबा मिठागरमधली जनता ही आनंदाने राहिली पाहिजे, त्यांना पाणी मिळालं पाहिजे, त्यांना स्वच्छ त्या ठिकाणी शौचालय मिळाले पाहिजे, त्यांच्या गटारी त्या ठिकाणी त्यांचा गाळ जो आहे तो टाइम टू टाइम त्या ठिकाणी साफ झाला पाहिजे, आमच्या या ठिकाणच्या तरुणांना हाताला रोजगार मिळाला पाहिजे, महिलांना आमच्या रोजगार मिळाला पाहिजे. ही एक भावना एक मनोज भाईंचा मुलगा म्हणून आणि मनोज भाईंचा कार्यकर्ता म्हणून आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. तुम्ही जे प्रेम देता, तुम्ही जे पाठबळ देता, हे आमच्यासाठी फार प्रेरणादायी आहे. आणि असंच पाठबळ, प्रेम तुम्ही आमच्या पाठीशी ठेवाल. सचिनला तुम्ही पाठबळ द्याल, तो खरंच चांगला मुलगा आहे. एकही रुपयाची आपल्याला मी आधीच बोललो होतो, एकही रुपयाचा व्यवहार जर याच्यामध्ये आला तर मी आंदोलन मागे घेऊन टाकेल. आम्ही एकही रुपयाचा व्यवहार केला नाही. जर कोणी केला असेल तर तेही तुम्ही मला सांगा की आम्हाला पैसा मागण्यात आले, आमच्याकडून काही आर्थिक गोष्टी मागण्यात आल्या आणि मग आमचे प्रॉब्लेम सोडवण्यात आले, असं काही नाही. कुमार भाऊ, खिशातले पैसे खर्च करून आपल्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे आणि या ठिकाणी नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून आम्ही जे काही प्रयत्न केले आणि आज तुम्हाला पाणी येतंय, उद्या जर आलं नाही तर पुन्हा आमच्या ऑफिसला या, माझी कॉलर धरा आणि पुन्हा सांगा, बाबा रे तुझा एवढा मोठा सत्कार केला, तुला एवढा ढोल बिल लावून तुझी वरात काढली आणि पुन्हा आम्हाला त्रास होतो, हे काय नाटके? कारण का तो अधिकार तुम्हाला आहे, तो अधिकार वडाळ्याच्या जनतेला आहे. कारण का आमचं जे राजकारण आहे, आम्ही जे काही आज नावारूपाला आहोत, महाराष्ट्रात म्हणा मुंबईत म्हणा, हे फक्त आणि फक्त या वडाळ्याच्या जनतेमुळे आहोत. तर तुमचा आशीर्वाद, तुमची साथ अशीच राहू द्या. आणि मात्र मी तुम्हाला सांगतोय, कोणासमोर झुकण्याची गरज नाही आहे. तुमची एकी जर तुम्ही अशी कायम ठेवली ना हो, तर आमदार येऊन तुमच्यासमोर झुकल्याशिवाय राहणार नाही, ही ग्वाही मी तुम्हाला या ठिकाणी देतो. कोणाजवळ जायची गरज नाही. साहेब आमचे काम करून द्या, मामी आमचं काम करा, मामा आमचं काय गरज नाही. मामी मामा तिकडे फेका तिकडे बाजूला. बाबासाहेबांनी आपल्याला निळा झेंडा दिलेला आहे, तो निळा झेंडा घ्यायचा आणि दणका द्यायचा, तुमचं काम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही स्वयंप्रकाशित व्हा, जसं तथागत म्हणायचे बुद्ध की स्वयंप्रकाशित व्हा, तुमचे समस्या तुमच्या समस्या तुम्ही स्वतः लढा, तर तुम्हाला कुठल्या लीडरची गरज पडणार नाही. बाकी काय लागलं तर आमच्यासारखे कार्यकर्ते आंबेडकरी चळवळीचे या ठिकाणी आहेत, तुमच्यासोबत आम्ही लढू, जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत लढू. आणि आज फार सुंदर, मला असं वाटलं फार छोटी जागा आहे, पण एवढ्या छोट्या जागेमध्ये म्हणजे ते काय म्हणतात, नाम छोटे आणि दर्शन काय ते दर्शन मोठे, तसं सचिनचं झालं. एवढं सुंदर त्यांनी या ठिकाणी डेकोरेशन केलंय आणि पूजास्थान वगैरे या ठिकाणी ठेवून फार सुंदर असा कार्यक्रम, एखाद्या चांगल्या मोठ्या कार्यक्रमाला पण लाजवल असा चांगला जयंतीचा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी सगळ्यांनी संपन्न केला. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, विजय पवार साहेब या ठिकाणी आहेत, तुम्ही सगळे त्यांना ओळखत असाल. ते कोरबा मिठागर विकास समन्वय समितीचे सचिव आहेत आणि या ठिकाणी SRAचा प्रकल्पसुद्धा 2006ला मनोजभाईंनी सुरू केला. आपले दोनदा LOI त्या ठिकाणी आले. आता भरपूर लोक माझ्याजवळ येतात की आमच्या घराला नोटीस चिपकवतात, म्हणतात आम्हाला इकडं फेकून देतील, आम्हाला माहूलला टाकतील. तुमच्या घराला धक्का लागणार नाही. जी तुमची घरं आहेत ना, ही तुमच्या हक्काची घरं आहेत, कोणाच्या बापाने दिलेली घरं नाही, आपली घरं आहेत. आणि उद्या जर आपल्या घरासमोर बुलडोजर उभा राहिला तर त्या बुलडोजरच्या पुढे सचिन आणि माझ्यासारखी लोकं त्या ठिकाणी उभे राहतील आणि तुमचं संरक्षण त्या ठिकाणी. फक्त कोणाच्या असणाऱ्या आमिषाला तुम्ही बळी पडू नका. साहेब अमका देईल, धमका देईल, मी खोटे वादे करत नाही, मला खोटं बोलणं आवडत नाही. मी आधीच त्याला बोललो होतो, तुझ्याकडून जर काम होत असेल तर तू कर, जर होत नसेल तर तसंही सांग. कारण का लोक त्रस्त आहेत, लोकांना त्रास आहे, ते 10 वेळा ऑफिसला राऊंड मारतील नाही, आपल्याकडून जर त्यांचं काम होत नसेल तर आपण लोकांना त्या ठिकाणी खरं सांगितलं पाहिजे. पण सचिन मला बोलला की मी 100% करणार.
राहुल सातपुते साहेब म्हटले 100% आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहोत. आणि पाणी आलं याच्यापेक्षा जास्त मोठा आनंद मला दुसरा कुठलाच नाही आहे. तुम्हाला अजूनही कुठला त्रास असेल, कुठलाही छोट्यातला छोटा मोठ्यातला मोठा त्रास, तर तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून तुम्ही कधीही मला सांगा, सातपुते साहेबांना सांगा, विजय पवार साहेबांना सांगा, सचिनला सांगा. आम्ही सदैव तुमचे कामं करण्यासाठी कुठलाही फायदा आम्ही बघत नाही. कुठल्या पक्षाचा असो, कुठलाही मामीचा खास असो, कोळंबकर साहेबांचा खास असो, कोणीही असो, आमच्याकडे आलेला माणूस हा आमचा माणूस आहे असंच समजून आम्ही काम करतो. आणि तुम्ही जो आशीर्वाद आज तगायत दिला तो आशीर्वाद आम्हाला द्या, हीच विनंती करतो. आणि तुमच्या सगळ्यांचे मी अभिनंदन करतो की तुमच्या लढ्याला त्या ठिकाणी यश मिळालं. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. काय बोलता?